नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor. Pranjal सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज एका विषयावरची चर्चा करणार आहोत. तो विषय आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा आहे, कारण तो आपल्या मुलांविषयी संबंधित आहे. मुलं म्हटलं की त्यांची प्रत्येक गोष्ट ही आपली जिव्हाळ्याची असते. ते आनंदी असतील तर आपण आनंदी असतो, ते चिडचिडे झाले की आपण चिडचिडे होतो, ते चिंतेत असले, काळजीत असले की आपण चिंतेत असतो, काळजीत असतो. तर आज आपण चर्चा करणार आहोत मुलांचा राग. मुलं राग राग करत असेल, चिडचिडे झाले असतील तर आपल्याला टेन्शन येतं ना? मला सांगा की तुमची मुलं अशी चिडचिडी, राग राग करतात का हो? तर त्यातील आपण 2-3 प्रकारच्या सवयी मुलांच्या जाणून घेणार आहोत आणि त्या सवयी तुमच्या मुलांमध्ये आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काय होतं ना, बरेचदा मुलांना राग येतात. ही राग येण्याची वेगवेगळी कारणे आहेत. ते राग कशा प्रकारे व्यक्त करतात त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की मुलांना राग का येतो, या विषयावर आपण काही व्हिडिओज ऑलरेडी तयार केलेले आहेत. जर तुम्ही ते बघितले नसेल तर नक्की तुम्ही ते बघा. आज आपण चर्चा करणार आहोत की मुलं कशा प्रकारे त्यांचा राग व्यक्त करतात. बरेचदा काय होतं ना, मुलांना जेव्हा राग येतो तेव्हा मुले काय करतात, अगदी चिडचिडे होतात. मग चिडचिडे झाल्यावर ते काय करतात, त्यांच्यात कुठले शारीरिक बदल होतात, तर त्यांची जी हृदयाची ठोके आहेत ती अगदी धड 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 करायला लागतात. त्यांच्या हृदयांच्या ठोक्यांचा वेग हा वाढतो. आपल्याला वाटतं की बाप रे, काय याचा आता दम जाईल का, आपण घाबरतो. तुम्ही कधी असं बघितलेलं आहे का? तुमच्या मुलांनी असं कधी केलेलं आहे का? हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर काही मुलं काय करतात की अगदी जे त्यांचे स्नायू असतात, म्हणजे त्यांचे स्केलेटन्स असतात, स्नायू अगदी ताणतात. अशा प्रकारे ताणतात की आपण कितीही हलवलं ते असे कडक करून घेतात. आपण कितीही हलवण्याचा प्रयत्न केला काही तरी ते जागचे हलतसुद्धा नाही. बरेचदा ते स्वतःला एका ठिकाणी एवढं पक्कं पकडतात, ताट करून, जसं काही स्टॅच्यू आहे. आपण कितीही त्याला हलवण्याचा प्रयत्न केला तरी ते हलत नाही.
तुम्ही या माझ्या मताशी सहमत आहात ना? नंतर आहे की बरेचदा मुलं काय करतात, दात ओठ असे चिपकवतात, ई या प्रकारचं. या प्रकारची मुलंसुद्धा तेव्हा त्यांना राग येतो, त्यांचा राग व्यक्त करायला ते या प्रकारचं सुद्धा बिहेवियर करतात. नंतर आहे मुलांचंच काय म्हणता, आपल्यालासुद्धा राग आला की आपला चेहरा कसा होतो ना, लाल बुंद होतो. मुलांचा पण चेहरा अगदी लाल होतो, बरेचदा त्यांचे डोळे लाल होतात, म्हणजे त्यांची तीव्रता ती रागाची एवढी जास्त झालेली असते. आणि हे सगळे बिहेवियर रागामध्ये त्यांच्या शरीरात होत असतात, म्हणजे त्यांच्या फिजिकली ते आपल्याला डिस्प्ले होत असतात. तर याचा इनडायरेक्टली आपल्या शरीरावर परिणाम होत असतो, कारण मन आणि शरीर हे एकमेकांवर डिपेंड असतं. मग ह्या अशा प्रकारचा राग येतोय, त्याच्यावर याचे काय आपले दुष्परिणाम होतात, याच्यावर काय सोल्युशन हवं, हे आपण आपल्या या सिरीज राग या सिरीजमध्ये नक्की बघणार आहोत. काय होतं ना की बरेचदा हा राग आल्यामुळं मुलांच्या मनात एक भीती निर्माण होते. का भीती निर्माण होते? तर ते घाबरायला लागतात. बरेचदा काही कारणं त्याच्या मागे असतात. बरेचदा त्यांना एखाद्या व्यक्तीने काही केलेलं असतं, बॅड टच केलेला असतो किंवा कुठल्याच प्रकारे घाबरवलेलं असतं, तर ती भीती त्या मुलांच्या मनात निर्माण होते. आणि तीच गोष्ट किंवा त्या प्रकारची गोष्ट जर त्यांच्यासमोर परत झाली तर त्या मुलांना खूप भीती वाटतात. मग त्यावेळेस मुलं काय करतात, आईला बाबांना असं पक्क पकडतात किंवा एकटं राहायला तयार होत नाही. सतत त्यांना आईबाबा जवळ हवे असतात, कारण ते इन्सिक्युअर फील करतात. दुसरा आणखी दुष्परिणाम काय होतो, हा झाला एक. दुसरं काय होतं, बरेचदा ते त्यांच्या भावी आयुष्यात आपल्याला वाटतं हे काय आता बालपणाचं आहे, पण मित्रांनो बालपणात जे आघात होतात किंवा जे आपल्या मनावर बिंबलं जातं ते आपल्या लाईफ टाईम आपल्या आयुष्यात त्याचे जे काय परिणाम आहेत ते परिणाम होत राहतात. कसं असतं ना की अशी जी मुलं आहेत की ज्यांचं सहसा पटत नाही किंवा ज्यांना राग येतो, त्यांची नातेसंबंध निर्माण होत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, ते मुलं खेळायला गेले तर त्यांचे मित्र तयार होणार नाही. का मित्र तयार होणार नाही? कारण फॉर एक्झाम्पल आपण घेऊया की एखादा क्रिकेटचा गेम आहे किंवा कुठलाही गेम आहे, ते खेळत आहेत आणि तो मुलगा म्हणतो की मलाच बॅटिंग द्यायला हवी, नाहीतर त्याला राग येतो. मग त्याचे फ्रेंड्स किती दिवस त्याचं ऐकणार? दोनदा, तीनदा, चारदा ऐकणार. नंतर ते म्हणेल अरे काय आहे. आणि जर याचं ऐकलं नाही तर हा काय होतो, एकदम ॲग्रेसिव्ह बनतो आणि मग हळूहळू मुलं त्याला त्याच्या टीममधून काढून टाकायला लागतात. त्याला त्याच्या टीममध्ये, मुलांच्या टीममध्ये त्याला खेळू देत नाही आणि तो एकटा पडतो. एवढंच नव्हे, हे झालं वर्तमान काळातील म्हणजे इन प्रेझेन्समध्ये, पण इन फ्युचरसुद्धा याचे खूप वाईट परिणाम आहेत. राग येणाऱ्या व्यक्तींचं त्यांच्या लाईफ पार्टनरशी पटत नाही. कालांतराने ते मोठे झाले, त्यांचं मॅरेज झालं, त्यांचं त्यांच्या लाईफ पार्टनरशी पटत नाही. त्यानंतर ऑफिसमध्ये त्यांच्या नेहमी कुणाशी तरी कुणाशी वादविवाद सुरू असतात. शीतयुद्ध म्हणू शकतो किंवा ते ॲग्रेसिव्हली किंवा तो म्हणजे आपण जोरजोराने बोलूनसुद्धा ते करू शकतात. इन शॉर्ट काय, त्यांचं कुणाशी पटत नाही. म्हणजे जर राग येत असेल तर तो मुलांचा राग आपल्याला आत्ताच कंट्रोलमध्ये करायचा आहे, कारण त्याचे भविष्यात होणारे दुष्परिणाम आपल्याला परवडण्यासारखे नाही आहे. त्यानंतर आपण जे बघितलं की राग आल्यावर धडधड वाढते हृदयाची, त्याचप्रमाणे ते श्वास जोरजोराने घ्यायला लागला, याच्यामुळे त्यांच्या शारीरिक प्रकृती म्हणजे त्यांच्या जी काही हेल्थ आहे, त्यांची फिजिकल हेल्थ आहे, त्याच्यावर सुद्धा परिणाम होतो. एकाग्रता महत्त्वाचा मुद्दा आहे की एकाग्रता, ती कुठल्याही गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. कारण रागात जेव्हा माणूस असतो तेव्हा त्याचं मन लागतं का? तुम्ही विचार करा, तुम्ही तुमचं एखादं प्रसंग आठवा की ज्यावेळेस तुम्हाला खूप राग आला आहे आणि त्यावेळेस तुम्हाला सांगितलं आहे की हे हे तू टाईप करून दे किंवा हा हा तू हे प्रेझेंटेशन तयार कर, किंवा आपण जर घरगुती महिला असू तर आपल्याला छान लाडू बनवायचे आहे किंवा एखादा चांगला पदार्थ बनवायचा आहे, तर तुमचं लक्ष लागेल का तो पदार्थ बनवण्यामध्ये? नक्कीच नाही. कारण आपण जेव्हा रागात असतो तेव्हा आपल्या कामात लक्षच लागत नाही. तसंच मुलांचं पण आहे, त्यांचंसुद्धा अभ्यासावर मन एकत्र कॉन्सन्ट्रेट ते करू शकत नाही अभ्यासावर, आणि मग हळूहळू ते अभ्यासात मागे पडायला लागतात.
म्हणून आपल्याला अँगर मॅनेजमेंट हे नक्की शिकायला हवं की आपण मुलांचा राग कसा कंट्रोलमध्ये ठेवू. सामाजिक समस्या होतात, कारण त्यांना मुलं ते समाजात इझिली कोपअप करू शकत नाही, जे समायोजित होऊ शकत नाही. त्यांना इतरांशी बोलताना प्रॉब्लेम होतो किंवा मिसळताना प्रॉब्लेम होतो, त्यांचा इगो येतो, ते थोड्या थोड्या गोष्टीवर त्यांना चीड येत असेल तर कुणी बोलायला तयार नसतं, त्यांच्याशी फ्रेंडशिप करायला तयार नसतं. यासारखे परिणाम, दुष्परिणाम रागामुळे आपल्या मुलांवर होत असतात. तर तुमच्यासुद्धा मुलांवर तुम्हाला वाटत असेल की हे असे काही परिणाम होऊ नयेत भविष्यात किंवा आत्ता होत असेल तर यावर काय काय उपाय करायला हवे हे आपण येणाऱ्या आपल्या नेक्स्ट आपल्या ज्या काय नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे त्यात आपण नक्कीच बघूया. आज तुर्तास एवढंच. आणि मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे का, माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज ऐकता येत असेल, आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.